नमस्कार. सचिनसोबत नियतीचा झाला खेळ. 1.5 वर्षांपूर्वीच झालं होतं लग्न. 4 महिन्यांचं त्याला आहे बाळ. मुंबई येथील घाटकोपर परिसरात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत सचिनची ती शेवटची 10 मिनिटं. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोमवारी दुपारच्या वेळी ढग जणू काही मृत्यूच घेऊन आले होते. कुठे विजांचा कडकडाट तर कुठे सोसाट्याचा वारा आणि घाबरून सोडणारा तो विजांचा कडकडाट. आणि याच वेळी घाटकोपर परिसरातील एका पेट्रोल पंपावर जणू काही मृत्यूच कोसळला. या सोसाट्याच्या वादळाने तो महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावरच कोसळला. त्याच्या खाली 14 जण जागीच ठार झालेत. या 14 जणांच्या जाण्याने पूर्ण 14 कुटुंब शोकसागरात बुडालेत. आणि याच पेट्रोल पंपावर सचिन यादव हा कामाला होता. सोमवारी त्याची सेकंड शिफ्ट होती, तेव्हा तो कामावर रुजू झाला. काम चालू करून अवघी 10च मिनिटे झाली होती आणि त्याच वेळी काळाने घाव घातला. एक महाकाय होर्डिंग पेट्रोल पंपावर पडलं. या महाकाय होर्डिंगच्या खाली जवळजवळ 70 ते 80 लोक दबली गेली. त्यामधील 14 जणांना मृत्यूंनी गाठलं.